नमस्कार मंडळी, आपण इथे एकत्र आलो ते फक्त नाटक बघण्यासाठी नाही, एक मोठा संदेश घ्यायला आलोय.
आणि तसेच नशा ही आपल्या जीवनात ती खोलवर रुजलेली आहे.
आणि अंधश्रद्धा हे आपल्या जीवनात किती खोलवर रुजलेले आहे.
त्या दूर कशा कराव्यात?
चुकीच्या संगतीमुळे व्यसन लागते.
हे आपण ह्या नाटकाद्वारे बघूया.
हा कार्यक्रम ज्युनियर कॉलेज श्रीभुवन आश्रमशाळा आयोजित करीत आहे. चला तर मग सुरुवात करूया.
मित्रांची संगत कशाप्रमाणे असते ते आपण बघणार आहोत. मित्र चांगले असतील तर आपण आयुष्यात यशस्वी होत असतो. आता त्याचे दुसरे परिणाम कसे असतात? वैभवला त्याचे मित्र पार्टी करण्यासाठी बोलावतात तेव्हा ते आपण बघूया पुढे.
हे रोशन, आज तुझा बर्थडे आहे ना?
अरे आहे ना रे.
Happy birthday.
Thank you रे मित्रा.
काय मग आज पार्टीचे नियोजन?
अरे केलेलं आहे ना.
कशाची मग?
अरे आहे थोडीफार.
मग मित्र आपले कोण कोण, त्यांना पण बोलव.
अरे आता तुम्ही तर माझे जिवलगच मित्र आहेत, परंतु आपला एक जिवलग मित्र तर बाकीच आहे ना रे. त्याला बोलवा तर.
ए वैभव, इकडे ये रे.
काय रे गणेश, काय म्हणतो?
काय नाही, आपल्या मित्राचा बर्थडे आहे आज.
Happy birthday.
चला मग, पार्टीची सुविधा केलेली आहे.
अरे नाही नाही, माझ्या आई वडिलांनी मला पार्टी करायला नाही सांगितली.
का बरं? चला, आपल्या मित्राचा बर्थडे आहे आज.
हा, तुम्ही एवढे म्हणता तर येतोय मग.
एक दिवस नाही का, चल बस. अरे नोबल, मी तर तुझ्याकडे दिली होती ना रे. हे गलत वाट रे. अरे त्याला पण देणार रे.
अरे नाही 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 प्यायची. अरे सोडा, अरे सोडा.
अरे हे काय नाही होत त्याला.
अरे तुला मैत्रीची शपथ, आपण लहानपणीपासूनचे मित्र आहोत ना, तुला घ्यावीच लागेल. अरे दे रे त्याला, त्याला दे.
हे.
वैभवला आपल्या मित्रांच्या संगतीमुळे दारू पिण्याची सवय लागून जाते व तो दर दिवशी दारू प्यायला लागला. एक दिवस वैभव पिऊन त्याच्या घरी जातो तेव्हा ते आपण बघूया.
थांब रे, उघडते.
पटकन दरवाजा उघड.
हिना जाय का दरवाजा उघड.
काय ग, तुला पटकन दरवाजा नाही का उघडता येत?
दादा, मी अभ्यास करत होती.
जा तू, जा तू झोपायला.
अरे काय माझ्या मुलाला झालं? ए वैभव, उठणार रे.
ए पोरा, उठ ना रे. अहो बघा ना, याच्या तोंडातून तर दारूचा वास येतो.
माझ्या खानदानामध्ये कोणी नाही दारू पित आणि तू रे पिऊन आला.
अरे दादा, तू इतका दारू का पिऊन येतो रोज? मला माझ्या वर्गामध्ये मुले चिडवतात की दारुड्याची बहीण आली म्हणून.
आधी तर दारूला हात सुद्धा लावत नव्हता. माझ्या मुलाला कोणाची नजर लागले? हे परमेश्वरा.
अगं राहू, काय झालंय? कसला ग तुझा आरडा ओरडा? कसली ग तुझी रोजची कटकट? जसं की कोणी घरात मेल्यासारखं वाटतंय.
अगं बायांनो, तुम्हाला काय सांगायचं, माझ्या मुलाने त्या भरकिन डोशीच्या घरची भाकर खाली, तिथूनच माझा मुलगा लई दारू प्यायला लागला. त्या रांडने काय माझ्या मुलाला केलं बरं?
बया बया. बाई, मग आपण जाऊ ना भगत बाबाकडं.
पण माझ्या मुलाची दारू सुटेल का?
हो, सुटेल ना.
चला मग निघूया.
चला.
वैभवच्या पिण्यामुळे त्याचे घरातले त्रासून जातात. त्यांना काय करावं हे समजत नाही, पण राहूच्या मैत्रिणींच्या सल्ल्याने भगत बाबाकडे जातात आणि भगत बाबा, चला ते आपण प्रत्यक्ष बघूया.
ओम भट भट स्वाहा. ओम भट भट स्वाहा. ओम भट भट स्वाहा.
बाबा बाबा, माझा मुलगा लय दारू पितो.
बाबाला सगळं माहित आहे.
ओम भट भट स्वाहा.
तुम्ही काय काळजी करू नका.
बाबा को सब कुछ पता है.
पण खरंच त्याची दारू सुटणार ना?
सुटणार आहे बाबा, विश्वास ठेव.
त्याच्यासाठी काय करावं लागल?
यासाठी तुला दोन बोकडे लागतील, एक धवळा कोंबडा, काळी तलक आणि देवाचे साहित्य लागेल.
हो.
बाबा, हे सगळं केल्यावर माझा मुलगा दारू सोडून देईल ना?
देणार आहे बाबा, विश्वास ठेवा. बाबाकडे 33 कोटी देवांची शक्ती आहे. पाऊस पण पाडू शकतो, ऊन पण पाडू शकतो.
बाबा, माझे बाबा नक्कीच बरे होतील ना?
हा, होतीलच. तुम्ही फक्त एवढं साहित्य घेऊन या.
भगत बाबाने दोन बोकड्या, काळी तलक, ढवळा कोंबडा, देवाचे साहित्य मागितले व ते साहित्य भगत बाबाकडे नेऊन त्याची पूजा केली. जसे भगत बाबा बोलले त्यांनी त्याप्रमाणे वैभवची दारू काही मात्र सुटली नाही. दुसऱ्या दिवशी वैभवची बहीण हिना तिला तिचे वडील स्कूलमध्ये सोडायला जातात तेव्हा काय होते ते बघूया.
अगं हिना, लेट झाले, वर्गामध्ये जा.
Good morning, sit down, sit down. Yes, coming.
ए बेवड्याची बहीण.
एक गप्प बसा, गप्प बसा. ती का तिला का रे चिडवता? ती एक आपल्या मधलीच आहे ना. तर चला मुलांनो, दारू पिल्याने काय काय परिणाम होतात ते आज आपण बघूया. तर मुलांनो, दारू पिल्याने काय काय परिणाम होतात?
आतडे फाटतात.
त्यांना सूज येते.
लिव्हर खराब होतं.
ठीक आहे मुलांनो, हे तुम्हाला माहित आहे. पण मुलांनो, दारू पिल्याने आपले शरीर विघटत जात असते. म्हणून मुलांनो, दारूचा एक घोट आपले आयुष्य कमी करतो. जर मुलांनो तुम्हाला दारू कशी सोडावी व त्याचे अधिक परिणाम माहित करायचे असतील तर अवश्य डॉक्टरांना भेटा.
हो सर.
वैभवची बहीण ही तिच्या वर्गात जाते त्यावेळेस वर्गात व्यसनचे दुष्परिणाम व त्याच्यावरती कसे प्रतिबंध केले जाते हे सांगितले जाते. हिना तिच्या घरी परत जाते तेव्हा ते आपण बघूया.
बोकड्या कापली, कोंबडी कापली, देवाची पूजा केली, 17 संत करून बघितले तरी काय माझ्या मुलाची दारू सुटली नाही. पुढे माझ्या मुलाचं काय होईल?
माझा मुलगा आधी दारू पण पेत नसता, मुलांचे माग लागून खूप दारू प्यायला लागलाय.
हो ना गं आई. अरे बाबा, आज मी शाळेत गेली होती तेव्हा सरांनी सांगितलं की म्हणे घरात कोणी दारू पित असेल तर डॉक्टरांकडे जायचं.
चला मग आपण निघायचं.
हो. हिना ज्यावेळेस तिच्या वर्गात व्यसन कसे सोडावे, डॉक्टरकडे जावे हे घरामध्ये तिच्या आई बाबाला सांगते. ते सर्व डॉक्टरकडे जातात. ते आपण बघूया पुढे.
सिस्टर, डॉक्टर कुठे गेले?
माझा मुलगा वैभव.
हे घ्या केस पेपर, तुम्ही थोडा वेळ बसा, मी कॉल करते. हॅलो हॅलो डॉक्टर साहेब, लवकर या, पेशंट आले आहेत.
येतो येतो. कोण आले आहेत? हा, त्यांना मध्ये पाठवा. काय झालंय तुम्हाला?
तो खूप दारू पितो, त्याला खूप दारूचं व्यसन लागलंय.
हा, असं का? तर मला याची तपासणी करावी लागेल.
हो.
श्वास घे, श्वास सोड, श्वास घे, श्वास सोड. अरे, तुझे डोळे तर लाल पडलेले आहेत आणि हाताचे नसा सुद्धा दिसू राहिले आहेत. तुम्ही एवढा उशीर का बरं केला?
भक्त्याजवळ नेलं होतं.
तुम्ही त्याच्याकडे का गेले? तुम्ही माझ्याकडे आले असते ना. तरी पण मी याच्यावर काही तुम्हाला गोळ्या औषधे देईन. पण तुम्हाला माहित आहे की व्यसन केल्यामुळे आपल्या शरीरावर काही परिणाम होतात?
नाही.
तर व्यसन केल्यामुळे आपल्या शरीरावर पहिले तर आपली किडनी खराब होऊ शकते, आपलं रक्त खराब होऊ शकतं, आपल्याला कॅन्सर होऊ शकतो, आपल्या आतड्यांना सूज येऊ शकते आणि मित्रांमध्ये भांडणं सुद्धा होऊ शकतात. म्हणून जर आपल्या शरीराला तंदुरुस्त, निरोगी आणि चांगलं ठेवायचं असेल तर दररोज व्यायाम करा, चांगले फळे खा, चांगला आहार घ्या, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही. आणि जर तुमच्या घरात कोणी व्यक्ती व्यसन करीत असेल तर त्यांना सुद्धा समजावून सांगा. समजलं का?
हो डॉक्टर.
मी काही गोळ्या औषधे लिहून देते, तुम्ही सिस्टराकडून घेऊन घ्या.
हो.
ज्यावेळेस डॉक्टर वैभवला दारूचे होणारे दुष्परिणाम सांगतात, त्यावेळेस वैभवला जाणीव होते व तो दारू पिणं सोडून देतो आणि त्याच्या वाईट मित्रांची संगत सुद्धा सोडून देतो.
बघ वैभव, आता तू ज्या वेळेपासून दारू सोडून दिली, आता तुझ्या तब्येतीमध्ये किती बदल झाला. मला तुझी लई काळजी वाटते रे पोरा.
वैभव, आता जसा आहे तसाच राहा. वाईट मित्रांची संगत धरू नकोस, चांगल्या मित्राची संगत धर. माझं पण एक स्वप्न आहे ना, का तू मोठं ऑफिसर बनू शकतोस.
हो हो आई, हो बाबा, मी तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण करेन आणि मोठा ऑफिसर बनून येईन.
हो दादा, बघ बाबा काय सांगतायत, त्याप्रमाणे तू त्यांची स्वप्न पूर्ण कर. आणि माझं पण एक स्वप्न आहे की मी मोठं डॉक्टर व्हावं.
हो, मला माझी चूक समजली. मी याच्या पुढे व्यसन करणार नाही आणि चांगल्या मित्रांची संगत धरेन. आणि हो बाबा, तुमचं मोठं स्वप्न आहे ते मी पूर्ण करेन आणि मोठा ऑफिसर बनून दाखवेन. हो आई, हो बाबा, मी जातो आता अभ्यासाला.
या नाट्याद्वारे हे सांगायचे होते की व्यसन किती हानिकारक असतं. व्यसन तो दारूचा असो, सिगरेटचा असो या इतर कोणताही असो, मोबाईलचा काही असो ना.
व्यसनाला दूर करा, कुटुंबाला आधार द्या.
हे लक्षात ठेवा की बाबांकडे जाण्यापेक्षा डॉक्टरकडे आजाराचे निदान करण्यासाठी जा.
आईचं दूध आटलं तेव्हा चालू केली दुधाची बाटली. शाळेत जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बाटली. उच्च शिक्षण सुरू केलं तेव्हा चालू केली बियरची बाटली. त्याच्याने तहान नाही भागली, मग चालू केली देशी बाटली. ती का बरी नाही वाटली, मग चालू केली इंग्लिश बाटली. ती बरी होती पण त्याच्याने खिशाची तिजोरी आटली. मग चालू केली गावठी बाटली. ती बरी होती पण त्याच्याने ओव्हरलोड होऊन आतडं फाटली. दवाखान्यात नेलं, तिथं आणली सलाईनची बाटली. त्या बाटलीचंही काही भाग्य नाही. शेवटी प्राणज्योत मावळली. बॉडी घरी आणली. अंघोळ करण्यासाठी आणली गुलाब तेल अंतराची बाटली. त्याच्याने तहान नाही भागली. बॉडी मशान भूमीवरती घेतली. तिथं ओतली रॉकेलची बाटली आणि चितेला अग्नी दिली.
म्हणून मित्रांनो, नशा टाळा, आनंदी कुटुंब निर्माण करा.
विज्ञान शिकूया, अंधश्रद्धेला टाळूया.
तंत्र नाही, मंत्र नाही, योग्य उपचार हवा.
धन्यवाद.